नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, खरं तर मी कोणाला स्पष्टीकरण द्यायला बांधील नाही, कारण की मी कुठल्याही संविधानिक पदावर नाही, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता नाही, त्यामुळं मी कुणालाही स्पष्टीकरण द्यायला खरं तर मी बांधील नाही. पण सगळ्यात मोठा मी बांधील आहे तो मी माझ्या जनतेशी आहे, कारण की मी जनतेचे प्रश्न निर्माण करत असतो, जनतेच्या मुद्द्यांवर मी बोलत असतो. त्यामुळं जनतेने मला जर कुठल्या गोष्टीचं स्पष्टीकरण मागितलं तर त्याचं स्पष्टीकरण खरं तर मला देणं भागच आहे. माझ्यावर सध्या म्हणजे एक महिन्या दीड महिना झाला माझ्या बाबतीत एक व्हिडिओ व्हायरल केला जातो आहे, ज्याच्यात मी स्पष्टपणे म्हणतो आहे की मी हेल्मेट वापरत नाही आणि याच्यापुढे चोरीचा मामला वगैरे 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 असं काहीतरी गाणं लावून माझी प्रतिमा डागाळायचं काम चालू आहे. तर या बाबतीत अनेक लोकांनी मला फोन केले आणि मला माझं स्पष्टीकरण विचारलं की बाबा हे काय गडबड आहे, तुम्ही हा असा व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला किंवा कोण आहे हे सगळं करतंय. तर याचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी हा खरं तर व्हिडिओ मी बनवतोय. गणपतीच्या आधी एक महिना 15 दिवसाआधीपासनं आमदारांच्या ज्या गाड्या आहेत किंवा खासदारांच्या गाड्या आहेत ह्या मी दाखवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी महाराष्ट्र शासनाच्या लोगो लावलेल्या गाड्यांचं मी व्हिडिओ व्हायरल केले. त्याच्यानंतर पोलिसांच्या पाट्या लावून जे फिरतायत त्यांचेही मी व्हिडिओ व्हायरल केले. तर पोलिसांच्या पाट्या असतील किंवा पोलिसांच्या टोप्या असतील ह्या लावून जे फिरतायत यांच्यावर जे मी व्हिडिओ बनवले, ही ती जी गँग आहे जे पोलिसांच्या पाट्या लावून फिरते त्या गँगनी हा माझा व्हिडिओ बनवला. आणि हा व्हिडिओ बनवणाऱ्या माणसाचं नाव आहे रुपेश शेटे. हा त्याची ID बघा, ही इंस्टाग्रामवर ID आहे. या रुपेश शेटे या माणसानी माझ्या बाबतीत काय पोस्ट टाकली होती पहिले आपण ते बघा. या पोस्टमध्ये तो असं म्हणतोय की राजकीय नेत्यांकडनं जेव्हा ह्याला काही तुकडा मिळत नाही त्यावेळेस हा आता पोलिसांच्या पाठीमागे लागला आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो की मी पोलिसांच्या बाबतीत अजिबात म्हणजे मी कुठलीही त्यांची इमेज किंवा प्रतिमा खराब करायचं काम करत नाही. उलटं माझेच कित्येकदा असे व्हिडिओ येतात की पोलिसांशी सामंजस्याने वागा, पोलिसांची रिस्पेक्ट करा, असे कित्येकदा माझे व्हिडिओ येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आत्ताची यावर्षी जी राखी पौर्णिमा गेली त्यावेळेस मी ट्रॅफिक पोलिसांसहित एक व्हिडिओ बनवला, त्याच्यात मी रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा ट्रॅफिक पोलिसांना दिल्या. त्या व्हिडिओच्या खाली ज्या काही जनतेच्या कमेंट आल्या त्या कमेंटमध्ये बऱ्याच पोलिसांना शिवीगाळ करण्यात आली जनतेकडनं आणि हे जे काही झालं हे मला खूप वाईट वाटलं. त्यावेळेस मी एक जनतेचा सर्वे केला की जनतेचं एक्झॅक्टली काय म्हणणं आहे किंवा ज्या काही कमेंट आल्या त्या कमेंटमधनं लोकांचं काय म्हणणं आहे ते मी जेव्हा स्पष्टीकरण बघितलं तेव्हा मला लक्षात आलं की अनेक लोकांचं या काय काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा पोलिसांची टोपी ठेवलेली असेल किंवा पोलिसाची पाटी ठेवलेली असेल तर ट्रॅफिक पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाही, पण त्याच्याच पाठीमागं दुसरा एक सर्वसामान्य नागरिकाची गाडी उभी असले की त्याच्यावर ट्रॅफिक पोलीस कारवाई करतात. तर मी ह्या बाबतीतही काही ट्रॅफिक पोलिसांशी चर्चा केली तेव्हा ट्रॅफिक पोलिसांकडनं पण मला असं काही थोडंफार कळलं की बाबा आम्ही जर त्याच्यावर कारवाई केली तर उद्या आम्हालाही प्रॉब्लेम्स निर्माण होतील. आता ते प्रॉब्लेम्स कशाही बाबतीचे निर्माण होऊ शकतात. त्यामुळं पोलिसांची प्रतिमा डागाळली कशामुळं जाते, तर एखाद्या गाडीवर जेव्हा ते कारवाई करत नाहीत, मग ते आमदाराची गाडी असो, खासदाराची गाडी असो किंवा महाराष्ट्र शासनाची गाडी असो किंवा पोलिसाची टोपी ठेवलेली गाडी असो, पोलिसाची पाटी लिहिलेली गाडी असो, यावेळेस ट्रॅफिक पोलीस जेव्हा त्या गाड्यांवर कारवाई करत नाही त्यावेळेस जनतेच्या डोळ्यात त्या ट्रॅफिक पोलिसांच्या प्रती इमेज खराब होते. कळलं? ट्रॅफिक पोलीस पण हा एक पोलीसच आहे. पोलिसाची प्रतिमा खराब होऊ नये म्हणून मी या सगळ्या गोष्टीवर कारवाई करण्यासाठी व्हिडिओ बनवत होतो आणि तो मला अधिकार आहे, हा मला घटनेने दिलेला अधिकार आहे. पोलिसांच्या नातेवाईकांना असो किंवा त्यांच्या मित्रांना असो, पोलिसाची पाटी लावून किंवा टोपी लावून फिरण्याचा अधिकार संविधान देत असेल किंवा कायदा देत असेल तर त्याचं मला लेटर या पोलिसांच्या ज्या काही पाट्या लावून फिरणारी जी काही जमात आहे त्यांनी मला ते आणून दाखवावं. मी त्या जमातीचे संपूर्ण जनतेसमोर पाया पडून माफी मागीन, पाया पडून माफी मागीन. मी स्पष्ट सांगतोय, पोलिसाच्या नातेवाईकांना किंवा त्यांच्या मित्रांना किंवा पोलीस पाटी लावून फिरायला जर परवानगी जर घटनेने दिलेली असेल किंवा कायद्याने दिलेली असेल तर मी त्या सर्व जमातीचे जनतेच्या समोर जाहीरपणे पाया पडून माफी मागीन आणि त्याचा व्हिडिओ मी माझ्याच यूट्यूब चॅनलवर व्हायरल करीन, ही मी गॅरंटी देतो. जो कोण हा रुपेश शेटे नावाचा व्यक्ती आहे यांनी माझा हा व्हिडिओ व्हायरल केला, ज्याच्यात त्यांनी मला एकदा पकडलं एका ठिकाणी आणि मला सांगितलं की तुम्ही पोलिसांवर व्हिडिओ बनवित आहे आणि तुम्ही स्वतः तर हेल्मेट घालत नाही, तुम्ही गाडीला आरसे नाही. तर मी याचं स्पष्टीकरण देणारा एक व्हिडिओ पण बनविला की प्रशासन जोपर्यंत चांगले रस्ते देत नाही, चांगल्या सुविधा देत नाहीत, तोपर्यंत मी नियम तरी कशाला पाळू. मी छाती ठोकून त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा रुपेश शेटे म्हणतोय की जेव्हा राजकीय नेत्यांकडनं तुकडा मिळत नाही त्यावेळेस हा माणूस आज पोलिसांच्या पाठीमागं लागला आहे. तर राजकीय नेत्यांच्या मागं तुकडा मिळत नाही तर हा रुपेश शेटे हा स्वतः कोणाचे तुकडे तोडतो ते हे फोटो बघा. सुषमा अंधारेंसोबत यांचा हा एक फोटो आहे. हे दुसरे कोण नेते आहेत मला आता त्यांचं नाव नाही आठवते, त्यांच्याबरोबरही त्यांचं फोटो आहे, निंबाळकरांबरोबर याचा फोटो आहे. आता या सगळ्या जर नेत्यांबरोबर हा स्वतः तुकडे त्यांचे तोडत असेल तर यांनी मला का राजकीय नेत्यांकडनं तुकडा मिळत नाही म्हणून याचं उत्तर द्यावं? हां, खरं तर मी ह्या रुपेश शेटे असो किंवा एक अजून एक तो कोण आहे एक म्हणजे ते कोण पोलीस संघटनेचा एक अध्यक्ष आहे, त्यांनी पण माझ्यावर एक व्हिडिओ व्हायरल केला की याला 2 रुपये द्या, त्याच्याकडनं 1.5 रुपया परत घ्या, 50 पैसे याला द्या आणि याला आपल्यावर व्हिडिओ बनवायला सांगा. तर हा जो कोण तो पोलीस संघटनेचा अध्यक्ष आहे ना, राहुल दुबाले, हां, हा माणूस हा देवेंद्र फडणवीसांच्या पाया पडतानाचा 2-3 व्हिडिओ त्याच्या चॅनलला आहेत. आणि तो राहुल दुबाले स्वतः म्हणतो की 50 लाख लोकांची त्याची संघटना आहे आणि त्याच्या यूट्यूब चॅनलला साधे 500 लोकं पण सबस्क्रायबर नाही आहेत. मला काय त्याच्या संघटनेबद्दल वाद नाही आहे, पोलिसांच्या हितार्थ त्यांची संघटना काम करत असेल तर ते चांगलंच आहे, पोलिसांचं भलं व्हावं हे माझंही स्वतःचं मत आहे. पण पण Santosh Panditवर आरोप करायचे, 2 रुपये देणार, 1.5 रुपया घेणार आणि आमच्यावर व्हिडिओ बनवा. मी खरं तर या सगळ्या लोकांवर बोलण्याची खरं तर माझी लायकी नाही, कारण कसं आहे की देवेंद्र फडणवीसांचा ज्यांच्या डोक्यावर हात राहतो तो पुण्याचा खासदार होऊ शकतो बाबा. हां, खासदारकीला मुरलीधर मोहोळ जेव्हा पुण्यामधनं उभे राहिले होते, देवेंद्र फडणवीसांच्या ते पाया पडले आणि आज ते खासदार झाले. तर राहुल दुबाले पण आज देवेंद्र फडणवीसांच्या पाया पडत असतील तो उद्या राहुल दुबाले पण खासदार होऊ शकतो, आमदार होऊ शकतो. त्यामुळं राहुल दुबाले वगैरे सारखी लोकं आहेत ना, ही खूप श्रेष्ठ लोकं आहेत, खूप श्रेष्ठ लोकं आहेत. यांच्यावर बोलायची खरं तर माझी लायकीच नाही, हे मी स्वतः स्पष्ट करतो. पण कसं आहे, मी मला 2 रुपये देणार आणि परत 1.5 रुपया घेणार, अरे करा ना, काय करायचं आहे ते करा. फक्त मला एक स्पष्टीकरण द्या की तुम्हाला नातेवाईकांना, पोलिसांच्या नातेवाईकांना पोलिसाची पाटी लावून फिरायचा अधिकार हा तुम्हाला आहे, हे मला आणून दाखवा. मी तुमच्या पाया पडीन राहुल दुबाले साहेब, बरं का. आणि रुपेश शेटे, हे ज्या 2 व्यक्ती आहेत ना, यांनी माझ्यासमोर ते लेटर आणून दाखवावं की पोलिसांच्या नातेवाईकांना, मित्रांना पोलिसाच्या पाट्या लावून फिरायची परवानगी आहे, हे मला आणून दाखवावं. मी रुपेश शेटे आणि राहुल दुबाले या 2 महान व्यक्तींच्या मी पाया पडीन, हे मी माझ्या चॅनलवर आज स्पष्ट सांगतो. मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत होतो, एक्झॅक्टली तुम्ही लोकं कुठल्या कुठल्या थराला जातात. तुम्ही समाजामध्ये अशी प्रतिमा केली की पोलिसांच्या विरोधात हा माणूस बोलतोय. पोलिसांची प्रतिमा तुमच्या लोकांमुळे डागाळतीये. तुम्ही ज्या पद्धतीने समाजामध्ये वावरता ना त्यामुळं डागाळतीये. पुण्यामध्ये फिरा, अनेक पोलीस चौक्यांमध्ये सुलभ शौचालय पण नाही आहेत पोलिसांसाठी, बरं का. आणि पोलीस जे तुम्ही म्हणता ना की पोलीस अहोरात्र समाजामध्ये काम करतो, अहोरात्र काम करतो, अरे करतोच, रिस्पेक्ट आहे त्या पोलिसांच्या बाबतीत, 100% त्या पोलिसांच्या बाबतीत मला रिस्पेक्ट आहे. पण पोलिसांच्या रिस्पेक्टमध्ये पण सगळ्यात जास्त पोलिसांचा वापर कोण करून घेतं? कोण करून घेतं? राजकीय नेते करून घेतात. राजकीय नेत्यांचा कॅनव्हॉय येणार असेल तर पहिल्या दिवशी ट्रायल घेतली जाते, नंतर कॅनव्हॉय पास होणार त्यावेळेस रस्ते थांबवले जातात. हां, राजकीय नेत्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस जास्त आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी ज्यावेळेस ट्रॅफिक मोकळं असतं त्यावेळेस याच ट्रॅफिक पोलिसांना वरचे अधिकारी आदेश देतात की कोपऱ्यात उभे राहा आणि दंडाची वसुली करा. हे पण निर्णय त्यांना राजकीय नेते देतात. राजकीय नेत्यांच्या इशाऱ्यावर नाचणारा पोलीस झालाय, याच्याबद्दल मला पोलिसांचं दुःख आहे. हे जे पोलिसांचं दुःख आहे ना, जे पोलीस तोंडाने बोलू शकत नाही, याची खंत मला आहे, कळलं का? आणि या बाबतीत मला जाणीव पण आहे. पोलिसांच्या बाबतीत मला तुम्ही सांगाल का की पोलीस काय काम करतो आणि काय नाही काम करत? आणि पोलीस एवढं चांगलं काम करतात. आज पुण्याचे पोलीस कमिशनर जेव्हापासून बदलले, त्यांनी पुण्याचा कारभार हातात स्वीकारल्याबरोबर सगळ्या गुंडांची परेड घेतली होती. मग कोयता गँग काय करते पुण्यामध्ये?
कोयता गँग काय करते? पुण्यामध्ये किती प्रकार घडले, किती खून होत आहेत? हां, अरे बलात्कार होत आहेत, बलात्कार होत आहेत. आज एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये झालं, एक हडपसरमध्ये प्रकरण घडलं आत्ता सप्टेंबरमध्ये. हां, काय मला काही 2-3 लोकांनी असेही मेसेज पाठवले की पोलिसाची पाटी लावून फिरल्यानंतर गुन्हे कमी होतात. पोलिसांच्या पाट्यांमुळे जर गुन्हे कमी होत असतील ना तर सर्व नागरिकांनाच पोलिसाच्या पाट्या लावायची परवानगी द्या ना. हां, कुठल्या तरी गाढवानी मला कोलकाता हायकोर्टाचा निर्णय पाठवला. अरे कोलकाता हायकोर्टाचा निर्णय आणि आपण महाराष्ट्रात जगतोय, महाराष्ट्रात जगतोय. पोलिसाची पाटी लावून उद्या जर एखादा अतिरेकी हल्ला झाला तर त्याची जबाबदारी पोलीस संघटना घेणार आहे का? त्याचं स्पष्टीकरण एकदा पोलीस संघटनेने द्यावं. कळलं का? मी बोलत नाही किंवा आपण आपलं शांत बसतो, कारण की ही जी पोरं आहेत ना, तो रुपेश शेटे असेल किंवा राहुल दुबाले, लहान पोरं आहेत रे. काय कळतंय या पोरांना, काय कळतंय? आणि राजकीय नेत्यांचा डोक्यावर हात आहे ना, म्हणून उर्मटपणे समाजामध्ये वावरतायत, उर्मटपणे. आणि माझं जर चुकत असेल ना या व्हिडिओमध्ये, स्पष्ट सांगतो, माझ्यावर अधिकृत गुन्हा दाखल करा आणि माझ्यावर कारवाई करायला सांगा पोलिसांना. छाती ठोकून सांगतो, माझ्या या व्हिडिओमध्ये जे स्पष्टीकरण मी देतोय ते चुकत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करायला सांगा. आणि जो काही माझ्यावर तो व्हिडिओ बनवला ना की मी हेल्मेट घालत नाही आणि पुढं डायरेक्ट ऑडिओ बनवला आहे की चोरीचा मामला, मित्रांनो मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा व्हिडिओ मी या रुपेश शेटे नावाच्या पोराला दिला होता. त्यांनी मला ज्यावेळेस विचारलं की तुम्ही स्वतः हेल्मेट घालत नाही, मिरर लावत नाही, त्यावेळेस मी त्याला थांबलो आणि मी त्याला व्हिडिओही दिला होता. हो बाबा, मी हेल्मेट घालत नाही, मी मिरर लावत नाही, कारण मला पहिले प्रशासनाने सुविधा द्याव्यात, रस्ते चांगले द्यावेत, त्यावेळेस मी नियम पाळीन. पण पुढचा माझा जो ऑडिओ होता तो एडिट केला आणि तिथं चोरीचा मामला हा व्हिडिओ एडिट करून टाकला, ऑडिओ टाकला. का? अरे हिंमत असेल ना तर बिंदास होता तो व्हिडिओ पोस्ट करायचा ना. हां, आणि ही ज्यावेळेस बाब रुपेश त्या शेटेच्या निदर्शनास मी आणून दिली, त्यावेळेस त्या पोलाने मला मेसेजेसमध्ये ना माफी मागितली की अहो साहेब जाऊन द्या ना, माझ्याकडनं चूक झाली, मी एक पोलिसांच्या घरातला पण व्यक्ती आहे, पोलिसांच्या घरातला व्यक्ती, वा वा, याचे नातेवाईक पोलीस आहेत आणि हा राजकीय नेत्यांचे तळवे चाटतो आणि मला सांगतो की राजकीय नेत्यांकडनं तुकडा मिळत नाही म्हणून हा पोलिसांच्या मागं लागलाय. पोलीस तुकडे टाकणार होते का मला? पोलीस तुकडे टाकणार होते? आता मला तोंड नका उघडायला लावू, हां, नाहीतर तुम्हाला सांगावं लागेल की तुम्ही कोणाच्या जीवावर जगताय. आणि जनता दिलच या कमेंटमध्ये उत्तर देईल की तुम्ही पोरं ज्या जीवावर, कोणाच्या जीवावर जगता ना, त्याचं स्पष्टीकरण जनता या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की देईल. कळलं का? मला बोलायला नका लावू, मी जर बोलायला लागलो ना तर अवघड आहे, मग स्पष्ट सांगतो अवघड आहे. आणि मला कुणाचीही प्रतिमा खराब करायची नाही. समाजामध्ये पोलिसांची प्रतिमा ही चांगलीच राहिली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि याच्यासाठी मी पहिलेही काम करत होतो आणि पुढेही काम करत राहणार. पण पोलिसाच्या पाट्या लावून जर चुकीचं कोणी उपदेश आणि समाजामध्ये फिरत असेल तर भाऊ मी नाही सोडणार, मी नाही सोडणार. हां, तुम्ही स्वतः पोलीस असाल, तुम्ही स्वतः गाडीमध्ये असाल तर तुम्ही कामावर जाताना म्हणा किंवा कुठेही जाताना म्हणा, पोलिसाची पाटी स्वतः पोलीस लावू शकतो ना, लावू शकतो, माझं काहीच म्हणणं नाही आहे. मी आजपर्यंत जे जे व्हिडिओ टाकले त्याच्यात जेव्हा मी महाराष्ट्र शासनाची गाडी पकडली तर महाराष्ट्र शासनाचा अधिकारी त्याच्यात नव्हता, महाराष्ट्र शासनाचा अधिकारी त्याच्यात नव्हता. आणि असला तरी महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्याला स्वतःची प्रायव्हेट कामं करायला महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावायचा परवानगी नाही. पोलीस स्वतः जॉबला जात असताना त्यांनी पोलिसाची पाटी लावली तर चालते, कारण की पोलीस ही गोष्ट अशी आहे की खूप इसेन्शियल पार्टमध्ये तो विषय येतो, म्हणून पोलिसाची गोष्टच वेगळी येते, कळलं का? आणि राजकीय नेत्यांचे जे लोगो लावून फिरतात ना, त्या राजकीय नेत्यांच्या गाड्यांमध्ये पोलीस आहे का बघायचं. त्या राजकीय नेत्यांच्या लोगो लावलेल्या गाड्यांमध्ये जर पोलीस नसेल ना, काय याचा अर्थ त्या गाडीमध्ये आमदार खासदार नाही, कारण आमदाराला आणि खासदाराला पोलीस प्रोटेक्शन असतं. ज्या गाड्यांमध्ये पोलीस नसतो त्या गाडीमध्ये आमदार खासदार नसतो. त्या गाड्यांचा बिंदास व्हिडिओ बनवायचा आणि व्हायरल करायचा. हां, राजकीय नेते ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहतात काय, त्यावेळेस त्यांच्या त्या फॉर्ममध्ये ते लिहून देतात त्यांच्या नावावर एकही गाडी नाही. मग एवढ्या लोगो लावलेल्या गाड्या का फिरतायत समाजामध्ये? हां, बरं, लाखो आणि करोडो रुपयाच्या गाड्यांवर आमदार खासदारांचा लोगो लावून फिरवला जातोय. हां, राजकीय नेत्यांना ह्या ज्या काही गाड्या 50-50 लाख किंवा 1-1 करोडच्या गाड्या ज्या आमदार खासदारांना वापरायला हे प्रायव्हेट लोक देत आहेत, राजकीय नेते त्यांचा असा काय फायदा करतायत म्हणून 50-50 लाखाच्या आणि 1-1 करोडच्या गाड्या हे त्या आमदार खासदारांना वापरायला देत आहेत, त्याचं स्पष्टीकरण आमदार खासदारांनी द्यावं लागेल. कळलं का? जनतेला प्रश्न विचारायचा अधिकार आहे आणि तो अधिकार मी मिळवणारच. नमस्कार.